नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर.
निवडणुका निर्भय निपक्षपणे पार पाडण्यासाठी सर्वांनी दक्षतापूर्वक काम करावे. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवारांच्या आढावा बैठकीत सूचना. लोकशाही बळकटीकरणासाठी नवमतदारांचा सहभाग महत्त्वाचा. स्वीपचे नोडल अधिकारी सुनील ठोंबरे यांचे सोलापूर विद्यापीठात मतदार जागृती कार्यक्रमात आवाहन. सोलापूर जिल्ह्यात टंचाई उपाययोजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. जिल्ह्याचा टंचाई कृती आराखडा सादर करण्याचे विभागीय आयुक्तांनी दिले आदेश. आणि बी फार्मसीला प्रवेश मिळवून देण्याच्या बहाण्याने लाखोंची फसवणूक, तुषार हिप्परगे विरोधात फसवणुकीचा गुन्हा झाला दाखल.
बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. निवडणुका निर्भय निपक्षपणे पार पाडण्यासाठी सर्वांनी दक्षतापूर्वक काम करण्याच्या सूचना विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी आढावा बैठकीत दिल्या आहेत.
भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निवडणूक कार्यक्रम सोळा मार्च दोन हजार तेवीस रोजी जाहीर केलेला आहे. यानुसार सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होऊन चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. तरी ही निवडणूक प्रक्रिया निर्भय निष्पक्ष पार पाडण्यासाठी निवडणूक कामकाजासाठी नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांनी अत्यंत दक्षतापूर्वक काम करावे असे आवाहन विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी केले. नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित निवडणूक कामकाजाचा आढावा प्रसंगी विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, विभागीय सह आयुक्त नगर प्रशासन पूनम मेहता, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी निवडणूक गणेश निऱ्हाळी, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, पोलीस शहर उपायुक्त दीपाली काळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्यासह सर्व नोडल अधिकारी उपस्थित होते. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार म्हणाले, लोकसभा निवडणुकीसाठी नियुक्त करण्यात आलेले सर्व अधिकारी कर्मचारी यांनी ही निवडणूक यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परस्परात चांगला समन्वय ठेवावा. निवडणूक कामकाजाचे प्रशिक्षण अत्यंत काटेकोरपणे देऊन संबंधित नियुक्त अधिकारी कर्मचारी यांनी प्रशिक्षणप्रमाणे कामकाज पार पाडावे. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी स्वीपचे कार्यक्रम अत्यंत प्रभावीपणे राबवून मतदारांमध्ये जनजागृती करावी. सिंगल विंडो सिस्टीममधून सर्व राजकीय पक्षांना आवश्यक असलेल्या परवानग्या त्वरित देण्याबाबतची कार्यवाही करावी. प्रत्येक मतदान केंद्रावर निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे आवश्यक असलेल्या सर्व सोयी सुविधांची खात्री करावी. मतदान करताना एकाही मतदाराला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याबाबत दक्षता घ्यावी, असेही सूचित केले. जिल्ह्यात स्वीप अंतर्गत अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदारांची मतदार म्हणून नोंदणी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी येथील उद्योजक, व्यावसायिक यांच्या स्वतंत्र बैठका घेऊन त्यांच्याकडे काम करणाऱ्या कामगारांना मतदानाच्या दिवशी भरपगारी सुट्टी देण्याबाबत सूचित करण्यात आलेले असून मतदान करणाऱ्या कामगारांचा उद्योजक बोटावरील शाही पाहून सत्कार करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी आवश्यक असलेला निवडणूक स्टाफ नियुक्त करण्यात आलेला असून त्यासाठी सर्व प्रशिक्षण प्रक्रिया पूर्ण होत आलेली आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. प्रारंभी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेल्या कामकाजाची माहिती दिली. ही निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सव्वीस नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली असून प्रत्येक नोडल अधिकाऱ्यावर विशेष जबाबदारी सोपवली असून त्यांचे कामकाज व्यवस्थितपणे सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. आदर्श आचारसंहिता कक्ष, स्वीप कार्यक्रम, सिंगल विंडो सिस्टीम, मीडिया कक्ष, जिल्हास्तरीय माध्यम व प्रमाणीकरण संनियंत्रण समिती, प्रशिक्षण व्यवस्थापन, साहित्य व्यवस्थापन, पोस्टल बॅलेट आदींचे कामकाज व्यवस्थितपणे सुरू असल्याचेही सांगितले.
जिल्हा प्रशासनाने टंचाईच्या उपाययोजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, तसेच जिल्ह्याचा टंचाई कृती आराखडा माहे जून दोन हजार चोवीस अखेरपर्यंत सादर करावा, असे आवाहन विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी केले.
नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित जिल्ह्याच्या टंचाई आढावा बैठकीत विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सह आयुक्त पूनम मेहता, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा यांच्यासह अन्य विभाग प्रमुख उपस्थित होते. विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार पुढे म्हणाले, राज्य शासनाने टंचाई जाहीर केलेल्या तालुक्यांमध्ये विविध सवलती जाहीर केलेल्या आहेत. त्याची अंमलबजावणी होत आहे की नाही याची संबंधित यंत्रणांनी खात्री करावी. टंचाई सदृश गावात चारा व पाणी उपलब्ध करून देण्याबाबत प्रशासनाने सूक्ष्म नियोजन करावे. पाणी पुरवठा योजनेसाठी विशेष दुरुस्ती प्रस्ताव सादर करत असताना ही कामे तात्काळ पूर्ण करून घ्यावी. तसेच कामांचा दर्जा उत्कृष्ट असेल याची खात्री करावी. जिल्ह्यात असलेल्या सोळा शासकीय टँकरपैकी बारा टँकरला वाहन चालक उपलब्ध नसल्याचे दिसून येत आहे. तर या शासकीय टँकरसाठी मानधन तत्वावर अथवा शासनाने विहित केलेल्या पद्धतीनुसार वाहन चालक उपलब्ध करून घ्यावेत, असेही डॉक्टर पुलकुंडवार यांनी सूचित केले. तसेच टंचाईच्या कामात कोणीही हलगर्जीपणा करू नये असेही निर्देशित केले. जिल्ह्यात यावर्षी पावसाचे प्रमाण कमी झाल्याने जिल्ह्यात टंचाई सदृश परिस्थिती आहे. उजनी धरण वजा सदतीस पूर्णांक शून्य नऊ टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. प्रशासनाने जून दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पाणी उपलब्ध करण्यासाठी सूक्ष्म नियोजन केलेले आहे. सद्यस्थितीत पिण्याचे पाणी उपलब्ध करण्यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. जिल्हा नियोजन समितीमध्ये चार कोटी पन्नास लाख रुपयांचे चारा बियाणे खरेदी करण्यासाठी पशुसंवर्धन विभागाला उपलब्ध करून दिलेले असून यातून बियाणे खरेदी करून ज्वारी, बाजरी व मका चारा उपलब्ध होत असून जुलै दोन हजार चोवीस अखेरपर्यंत जिल्ह्यात चारा उपलब्ध राहणार आहे. तसेच जिल्ह्याबाहेर चारा घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आलेली आहे, अशीही माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्यात आज अखेरपर्यंत अडतीस गावात बेचाळीस टँकर सुरू असून टँकरची मागणी आल्यानंतर तहसीलदार, गटविकास अधिकारी व उपअभियंता पाणीपुरवठा यांच्या अध्यक्षतेखाली समितीने याविषयी तात्काळ निर्णय घेण्याबाबत सूचना करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्यातील टंचाईच्या पार्श्वभूमीवर जिल्हा स्तरावर टंचाई उपाययोजना राबवण्यासाठी सूक्ष्म नियोजन केलेले असून तालुका स्तरावरही जिल्हा स्तरावरून देण्यात आलेल्या उपाययोजनांची अंमलबजावणी यंत्रणांकडून व्यवस्थितपणे केली जात आहे की नाही याची खात्री करण्यासाठी प्रत्येक तालुक्यात उपजिल्हाधिकारी महसूल यांनी आढावा घेण्याबाबत सूचित करण्यात आलेले होते व ती कार्यवाही पूर्ण झाल्याची माहिती त्यांनी दिली.
ई चावडीवरनं करणार आहोत सर. आणि गाव नमुने पूर्ण सगळे सर आपले ऑनलाईन करण्याबाबतचा एक विषय आहे सर, परंतु त्याच्यामध्ये सर जे आपलं फिजिकल दप्तर आहे सर ते सुद्धा अद्ययावत असणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये
होणं फार फार महत्वाचं आहे. आणि त्याच्या ते होत नाही आणि बरेच दिवस म्हणजे केवळ रजिस्ट्रेशनसाठी पेंडिंग राहतं.
Yes sir, yes sir. म्हणजे डीव्हीएलचा रिव्ह्यू घेतो आहोत आणि मग आम्ही खाली आमचे तहसीलदार महसूल जे आहेत त्यांच्या मार्फत आम्ही मंडल अधिकाऱ्यांचा पण एक रिव्ह्यू घेणार आहोत सर. दोन हजार तेरामध्ये सर सोलापूर जिल्हा was the first in all over Maharashtra sir की ज्यांचे.
तेरा आहेत जे ई सीसाठी पेंडिंग आहेत. तर अजून ती कमिटी डिझॉल्व्ह झालेली, ती जर कमिटी आपली आत्ता रिसेंटली फॉर्म होते तर आपल्याला त्यातनं.
That is item letters of the problem. Before that you will not get any rains.
Correct sir, correct.
June end तक आएगा, आया आया तो बारिश. हाँ,
एक दो अगर अवकाळी पाऊस अगर हो गई तो फिर बहुत बड़ा ये हो जाएगा फाउंडेशन.
हाँ.
सोलापूर विद्यापीठात पोस्टर, बॅनर, सेल्फी पॉइंट अशा विविध माध्यमातून मतदान जनजागृती केली जाणार असल्याचे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक तथा स्वीपचे नोडल अधिकारी सुधीर ठोंबरे यांनी सांगितले.
लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी नवमतदारांचा निवडणूक प्रक्रियेत सक्रिय सहभाग असणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठात पोस्टर, बॅनर व सेल्फी पॉइंट अशा विविध माध्यमातून मतदान जनजागृती केली जाणार असल्याचे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक तथा स्वीपचे नोडल अधिकारी सुधीर ठोंबरे यांनी सांगितले. सोलापूर विद्यापीठाच्या वतीने आयोजित लोकशाहीच्या निवडणूक उत्सव कार्यक्रमाप्रसंगी ठोंबरे बोलत होते. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव डॉक्टर योगिनी घारे, एन एस एस विभाग प्रमुख डॉक्टर राजेंद्र वडजे, सामाजिक शास्त्र संकुलाचे प्रमुख डॉक्टर गौतम कांबळे, प्राध्यापक अंबादास भास्के, प्राध्यापक बाळासाहेब मागाडे, प्राध्यापिका तेजस्विनी कांबळे, प्राध्यापक मंडलिक यांच्यासह विविध विभागांचे प्राध्यापक यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यामध्ये सोलापूर विद्यापीठाच्या अंतर्गत असलेल्या निवडणूक साक्षरता क्लब, जिल्हा निवडणूक कार्यालय व वर्शिप अर्थ फाउंडेशन पुणे या संस्थेच्या माध्यमातून नवमतदारांना प्रोत्साहित करण्यासाठी राबवण्यात येत असलेल्या मतदार जनजागृती विषयक कार्यक्रमांची माहिती एन एस एस विभागाचे डॉक्टर राजेंद्र वडजे आणि जिल्हा समन्वयक सोमनाथ पवार यांनी दिली. तसेच निवडणूक साक्षरता क्लबच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या विविध स्पर्धांच्या विजेत्यांना, सहभागी विद्यार्थ्यांना विशेष प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. निवडणूक साक्षरता क्लबच्या वतीने विविध उपक्रमांच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या मतदान जनजागृतीच्या कार्याविषयी कुलसचिव योगिनी घारे यांनी समाधान व्यक्त केले. तसेच यापुढेही मतदान जनजागृतीच्या कार्यात विद्यापीठाचे संपूर्ण सहकार्य असेल असे त्यांनी सांगितले.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रासाठी विकासाची गंगा आणली आहे, असे प्रतिपादन भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे विकास पुरुष असून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रासाठी विकासाची गंगा आणली आहे, असे प्रतिपादन भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केले. लोकसभा निवडणुकीनिमित्त अक्कलकोट विधानसभेतील जेऊर या गावी झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर अक्कलकोट विधानसभेचे आमदार सचिन कल्याणशेट्टी, भाजपचे तालुका अध्यक्ष मोतीराम राठोड, पंचायत समितीचे माजी सभापती विलास गव्हाणे, शिवसेना तालुका प्रमुख संजय देशमुख, राम हुक्केरी, मल्लिकार्जुन बामणे, नंदकुमार सोलार, शरणप्पा चौलगी, दयानंद उंबरजे, विलास गव्हाणे, राम दुलंगे, शिवप्पा देसाई आदी उपस्थित होते. भाजपा आणि महायुतीचे आमदार राम सातपुते म्हणाले, यंदाची लोकसभा निवडणूक विकास पुरुष नरेंद्र मोदी विरुद्ध विकासाला विरोध करणाऱ्या काँग्रेसचे राहुल गांधी अशी आहे. मोदी सरकारकडून सोलापूर जिल्ह्यात चाळीस हजार कोटींची रस्त्याची कामे सुरू आहेत. जलजीवन मिशनच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत. रेल्वे स्थानक, विमानतळाचा विकास करण्यात येत आहे. प्रभू श्रीरामांच्या मंदिराला विरोध करणाऱ्या काँग्रेसला धडा शिकवण्याची वेळ आली आहे. ही निवडणूक देशाच्या आणि धर्माच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. गावोगावी भाजपला मिळणारा उदंड प्रतिसाद पाहता यंदाच्या निवडणुकीत सोलापूरकर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकासालाच मत देणार असल्याचे दिसून येत आहे, असेही आमदार राम सातपुते म्हणाले. आमदार सचिन कल्याणशेट्टी म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये श्री अयोध्येतील श्रीराम मंदिर, उज्जैन येथील श्री महाकाल मंदिर, काशी विश्वेश्वराचे मंदिर, रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण, विद्युतीकरण, पाण्यासाठीच्या योजना करण्यात आल्या. पासष्ट वर्षे कोणताही विकास न करणारी काँग्रेस दहा वर्षांचा हिशोब मागत आहे. पासष्ट वर्षांमध्ये मोठे राष्ट्रीय महामार्ग का झाले नाहीत याचे उत्तर काँग्रेसने द्यावे, असेही आमदार सचिन कल्याणशेट्टी म्हणाले. दरम्यान लोकसभा निवडणुकीनिमित्त शुक्रवारी दहिटणेवाडी, चपळगाववाडी, हालहल्ली, कर्जाळ, कोन्हाळी, बॅगेहळ्ळी, हंजगी, वसंतराव नाईक नगर, समर्थनगर, दोड्याळ या गावांचा भाजपा व महायुतीचे उमेदवार राम सातपुते आणि अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा गावभेट दौरा झाला. गावागावांमध्ये नागरिकांनी औक्षण करून हलगीच्या कडकडाटात फटाक्यांची आतिषबाजी करत भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे जंगी स्वागत केले. सर्व गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेल्या विकासाला पाठिंबा देत भाजप व महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला. याप्रसंगी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रणिती शिंदे यांनी मॉर्निंग वॉकवेळी सोलापूरकरांशी संवाद साधत भाजपच्या अनागोंदी कारभारावर निशाणा साधला.
सोलापूर महानगरपालिकेवर तसेच केंद्रात एक हाती दहा वर्षे सत्ता असताना देखील भाजपला विकास साधता आला नाही. सगळीकडे भाजपचा भोंगळ कारभार सुरू असल्याची टीका सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली. प्रणिती यांनी सोलापूर महापालिकेच्या आवारात मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या, तसेच त्या समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. यावेळी प्रणिती शिंदे आपल्या मनोगतातून महापालिकेचा कार्यकाळ संपून दोन वर्षे झाली, अद्याप निवडणुकीचा पत्ता नाही, प्रशासक नेमले गेले, त्यामुळे नियोजन पूर्णपणे कोलमडले आहे. पाण्याच्या नियोजनाचा बोजवारा उडाला आहे. शहरात आठ दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे, ते देखील पाणी अशुद्ध आहे. हद्दवाढ तसेच पूर्व भागात रात्री एक दोन वाजता अचानक पाणी सोडले जाते, त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी रात्र जागून काढावी लागत आहे. रोजगाराचा प्रश्न गंभीर आहे. विमानसेवेचा पत्ता नाही. उद्याच विमान लँड करणार असल्याचा आव आणत घाई गडबडीत चिमणी पाडली तेव्हाच मी म्हटले होते पुढील सहा महिने विमानसेवा सुरू होणार नाही. आता सात महिने होत आले असल्याचा टोला देखील प्रणिती शिंदे यांनी लगावला.
आमदार प्रणिती शिंदे यांच्या मागणीची दखल घेत भीमा नदीकाठच्या गावांना सहा तास वीज पुरवठा सुरळीत केला आहे.
भीमा नदीमध्ये पिण्यासाठी उजनी धरणातून पाणी सोडले आहे, मात्र नदीकाठचा विद्युत पुरवठा फक्त दोनच तास सुरू असून त्या दोन तासांमध्ये शेतकऱ्यांना पुरेसे पाणी मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत आमदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल प्रशासनाने घेतली असून आता दररोज सहा तास वीज पुरवठा करण्यात येणार आहे. दरम्यान उजनीतून पाणी सोडल्यानंतर भीमा नदीवरील सर्व बंधारे भरून घेण्यात आले, मात्र पिण्यासाठीच्या पाणी पुरवठा योजना असलेल्या बंधारा परिसरातील शेतीला केवळ दोन तास वीज पुरवठा केला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला होता. दरम्यान आमदार प्रणिती शिंदे या मंगळवेढा दौऱ्यावर असताना नदीकाठच्या वीज पुरवठ्याबाबत जिल्हाधिकारी यांच्यासोबत चर्चा सुरू असून वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करत असल्याची माहिती दिली. भीमा नदीकाठच्या वीज पुरवठ्यासंदर्भात आमदार प्रणिती शिंदे यांनी तात्काळ जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना पत्र लिहून आठ तास वीज पुरवठा सुरू करण्याची मागणी केली होती. त्यानंतर आता या मागणीची दखल घेतली असून सहा तास वीज पुरवठा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. सध्या या भागातील शेतीच्या पाण्यासाठी अडचण झाली आहेच, पण त्याहीपेक्षा अधिक जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ आली आहे. आता वीज पुरवठा सुरळीत झाल्याने शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागला आहे. तसेच प्रणिती शिंदे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांची तात्काळ दखल घेऊन त्याची सोडवणूक केल्यामुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केले जात आहे.
आणि तुम्ही शेतकऱ्यांचा अंत बघताय का? किती त्यांची सहनशीलता आहे त्याची परीक्षा घेताय का? आणि जी उपसा सिंचन योजना आहे मंगळवेढा, ती आदरणीय शिंदे साहेबांनी आणि नाना भालकेंनी त्यावेळेस मंजूर केलेली, पण ती प्रलंबित राहिली जेव्हा सत्ता बदल झाली तेव्हा. आणि आम्ही जेव्हा त्या दौरा गावाचा दौरा केला तेव्हा मी विधानसभेत तो आवाज उठवला आणि कदाचित विरोधी पक्षाच्या दबाव तंत्रामुळे त्यांनी ती योजना आता ती कागदोपत्री तरी मंजूर केली आहे. आणि प्रत्येक आता आपण ती शंभर टक्के त्याचे पैसे मिळायला पाहिजे, त्यासाठी मी तो विषय रेटून धरणारच. आणि त्यानंतर जेवढे काही छोटे मोठे त्या ठिकाणी पाण्याच्या योजना आहेत त्याच्यासाठी आपण एक लॉंग टर्म प्लॅन बनवण्याचा माझ्या तरी मनात एक हे आहे. कायमस्वरूपी.
भाजपा हा समाजातील अंतिम घटकाच्या विकासाला प्राधान्य देणारा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, असे प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी केले.
पक्षाच्या पूर्वजांनी केलेल्या कष्ट आणि त्यागामुळे भारतीय जनता पक्ष आज मोठा झाला आहे. भाजपा हा समाजातील अंतिम घटकाच्या विकासाला प्राधान्य देणारा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, असे प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी केले. भाजपचा स्थापना दिन शनिवारी पक्ष कार्यालयात उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी व्यासपीठावर भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपचे लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख, माजी आमदार नरसिंग मेंगजी, माजी शहराध्यक्ष रामचंद्र जन्नू, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, भाजप महिला आघाडी शहराध्यक्षा विजया वड्डेपल्ली, इंदिरा कुडक्याल उपस्थित होते. शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना भारतीय जनता पार्टीला मोठे यश सर्वत्र मिळत आहे. देशामध्ये पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार यावे यासाठी जनता उत्सुक आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी बूथ स्तरापर्यंत जाऊन भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा जोरदार प्रचार करावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकारने केलेली कामे जनतेपर्यंत पोहोचवावीत. प्रत्येक बूथवर किमान एकावन्न टक्के मते मिळावी यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन केले. या कार्यक्रमास रामेश्वरी बिरू, उपाध्यक्ष जय साळुंखे, श्रीनिवास कर्ली, डॉक्टर राजेश अनगिरे, चिटणीस बजरंग कुलकर्णी, सुनील गौडगाव, लक्ष्मणराव गायकवाड, अंबादास बिंगी, बाशाभाई शेख, मंडल अध्यक्ष गिरीश बत्तुल, कोषाध्यक्ष चंद्रकांत तापडिया, बसवराज गंदगे आदी उपस्थित होते.
सोलापूर महापालिका प्रशासनाने आर्थिक वर्षाच्या नंतर हुतात्मा स्मृती मंदिरालगतच्या केंद्रात प्रत्यक्ष रोखीने कर भरण्याची सोय करण्यात आली आहे.
सोलापूर महापालिका मिळकत कर भरण्यासाठी ऑनलाईन सेवा सध्या बंद आहे. त्यामुळे गैरसोय टाळण्यासाठी महापालिका प्रशासनाने हुतात्मा स्मृती मंदिरालगतच्या कर भरणा केंद्रात शुक्रवार पाच एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रत्यक्ष रोखीने कर भरण्याची सोय केली आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर विभागाचे प्रमुख युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली कर वसुली मोहीम राबवली. मागील मार्च महिन्यात सोलापूर महानगरपालिकेच्या मिळकत कर विभागाने थकबाकी वसुलीसाठी नऊ पथकांच्या माध्यमातून मिळकत सील करणे, नळ कनेक्शन तोडणे अशा कारवाईची मोहीम मोठ्या प्रमाणावर राबवली. त्याचबरोबर सोलापूर शहरातील विविध पन्नास चौकांमध्ये कर थकबाकीदारांच्या नावाचे डिजिटल लावण्यात आले होते. इतकेच नव्हे तर थकबाकी वसुलीसाठी थकबाकीदारांच्या घरासमोर हलगीनाद करण्यात आला. त्यामुळे सरत्या आर्थिक वर्षात महापालिका तिजोरीत सुमारे तीनशे एकतीस कोटी रुपये मिळकत कर भरणा झाला. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेची मिळकत कर भरण्याची ऑनलाईन सेवा सध्या बंद आहे. मिळकत कर भरण्यासाठी मिळकतदारांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये म्हणून सोलापूर महापालिका मिळकत कर विभागाने हुतात्मा स्मृती मंदिर लगतच्या कर भरणा केंद्रात शुक्रवार पाच एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रत्यक्ष रोखीने मिळकत कर भरण्याची सोय केली आहे. त्यासाठी येथे एक काउंटर ठेवण्यात आला आहे. या ठिकाणी मिळकतदारांना रोखीने मिळकत कर भरून हस्तलिखित पावती मिळणार आहे. संबंधितांनी आपल्या मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन महापालिका प्रशासनाने केले आहे.
एकीकडे राजकारणात तापले जात असताना दुसरीकडे वाढत्या तापमानात महिला या पापड शेवया अशी उन्हाळी कामे करण्यात व्यस्त असल्याचे चित्र दिसून येत आहे.
लोकसभेच्या अनुषंगाने सोलापूर शहर परिसरात निवडणुकीचे राजकारण चांगलेच तापले आहे, तर दुसरीकडे सूर्यनारायण देखील आग ओकू लागला आहे. त्याच वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर शहर परिसरातील महिला उन्हाळी कामे करण्यात व्यस्त असल्याचे चित्र दिसून येत आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना पापड, शेवया असे खाद्यपदार्थ बनवून रोजगार उपलब्ध केला जात आहे.
नमस्कार, मी अश्विनी जांभळे. आमच्या घरी सध्या आम्ही उन्हाळ सामाचं कामकाज अ, चालू आहे आणि आपण ग्राहकांसाठी ही सेवा आपल्या घरून देतो. त्यामध्ये उन्हाळी सामानामध्ये पापड, शेवया, कुरडई आणि भाजीचे सांडगे आपण बनवतो. पापडामध्ये आपल्याकडे आठ प्रकारचे पापड आहेत. तांदळाचे पापड आणि पालक, टोमॅटो, नाचणी, पोहे, मका, ज्वारी आणि उडदाचे पापड आपल्याकडे सर्व अवेलेबल आहेत. आपण हे सर्व काम आपण उन्हाळ्यामध्ये करतो आणि सध्या आपल्या घरी हे ग्राहकांसाठी सर्व उपलब्ध आहे.
याशिवाय अजून काय उन्हाळी कामं केले जातात?
याशिवाय आणखीन म्हणलं तर शेवयामध्ये आपल्याकडे तीन प्रकारच्या शेवया आहेत. पायनॅपल आणि मँगो प्रकारचे आपल्या खिरीसाठी शेवया अवेलेबल आहेत आणि गहू आणि रव्याच्या आहेत, त्या पण उपीटासाठी आपण शेवया त्या दोन प्रकारच्या पण बनवतो.
अ, काय दर आहे सांगा साधारणपणे?
अं, पापडाचा, तांदळाच्या पापडाचा दर म्हणला तर आपण एकशे तीस रुपयाने एक किलोला देतो आणि बाकीचे जे फ्लेवरमध्ये आहेत ते सर्व प्रकारचे पापड दोनशे रुपये किलोनं आणि शेवाई जे आहेत ते आपण सत्तर रुपये किलोनं पूर्ण आपल्याकडनं साहित्य.
हं. आता मागणी कशी आहे सध्या? अ,
मागणी ग्राहकांची भरपूर आहे, कारण का हे सामान उन्हाळ्यामध्येच बनवलं जातं, त्यामुळं ग्राहकांतर्फे भरपूर याला मागणी आहे.
अ, ह्याच्या, अ, सांडगे वगैरे असून काय बनवतात का तुम्ही आपण?
हो, भाजीचे सांडगे आपण बनवतो, त्यामध्ये ते डाळीचे दोन प्रकार मिक्स करून त्यापासून आपण भाजीचे सांडगे.
हं. त्यांना मागणी आहे का?
हो आहे, त्याला पण मागणी आहे भरपूर ग्राहकांची.
किती दिवस अगोदर काम चालू होतं हे?
हे आपण बघा जानेवारीपासून याचं उन्हाळा सामानचं काम चालू आहे, परंतु आता सध्या ह्या पूर्ण म- एप्रिल आणि मे मध्ये जास्त ऊन असल्यामुळे ग्राहकांची भरपूर मागणी ह्या दोन महिन्यामध्येच असते.
हं. मग इतर वेळी मागणी असते का? कशा पद्धतीने कामकाज चालतं?
इतर वेळी तेवढी जेवढं उन्हाळ्यामध्ये असते त्या प्रमाणात जरा कमी असते, पण आपल्याकडं कसं आपला सोलापूर जिल्हा आहे, ऊन अवेलेबल असेल तर आपण आधीमध्ये पण ग्राहकांसाठी सेवा देतो त्याची.
सध्या शहर परिसरात घरगुती पद्धतीने मशीनच्या साहाय्याने तांदळाचे, ज्वारीचे आणि विविध फ्लेवरचे पापड बनवले जात आहेत. त्याच पद्धतीने गव्हाच्या आणि रव्याच्या शेवया बनवण्यात महिला व्यस्त आहेत. सांडगे, कुरडया देखील बनवल्या जात आहेत. ऊन तापण्यास सुरुवात झाली की उन्हाळी कामांमध्ये महिला व्यस्त दिसून येतात. सणावाराला तसेच लग्नघरी यांची मोठी मागणी असते. मागणीप्रमाणे पापड शेवया बनवल्या जातात. त्या माध्यमातून महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत. तांदळाचे पापड एकशे तीस रुपये किलोप्रमाणे विक्री केले जातात. लग्न सराईत आणि उन्हाळ्यात विविध प्रकारचे पापड, शेवया, कुरडया, उडीद पापड, सांडगे यांना देखील मागणी वाढत असल्याचे यावेळी विक्रेते अश्विनी जांभळे यांनी सांगितले. एकंदर लोकसभेच्या अनुषंगाने निवडणुकीचे राजकारण तापलेले असताना दुसरीकडे तापलेल्या उन्हात उन्हाळी कामे करण्यात महिला व्यग्र असल्याचे चित्र शहरात पाहावयास मिळत आहे.
कर्नाटकातील बिदरमध्ये बी फार्मसीला प्रवेश मिळवून देण्याच्या बहाण्याने एक लाख ऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याची घटना घडली आहे.
परराज्यात बी फार्मसीला प्रवेश मिळवून देण्याच्या बहाण्याने सागर राजशेखर हिरेहब्बू यांची एक लाख ऐंशी हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. ही घटना ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते जून दोन हजार बावीस दरम्यान घडली आहे. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात ठकसेन तुषार सिद्धराम हिप्परगे याच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, येथील उत्तर कसबा भागातील रहिवासी सागर राजशेखर हिरेहब्बू यांच्याकडून बी फार्मसी कॉलेज बीदर येथे ॲडमिशन मिळवून देण्याच्या बहाण्याने ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते जून दोन हजार बावीस दरम्यान वेळोवेळी एस बी आय बाळीवेस शाखेच्या खाते क्रमांकावरून फोनपे, गुगल पेच्या माध्यमातून ऑनलाईन रक्कम पाठवली गेली. तसेच सागर हिरेहब्बू यांचे मित्र मल्लिकार्जुन येनपे आणि अप्पू नावडे या दोघांनी प्रत्येकी साठ हजार रुपये तुषार सिद्धराम हिप्परगे याच्या खात्यामध्ये ऑनलाईन जमा केले. दरम्यान सागरचा मेहुणा संकेत बाहुळगावकर यास गॅप सर्टिफिकेट काढून सोलापूर विद्यापीठ येथे ॲडमिशन करून देतो म्हणून दहा हजार रुपये ऑनलाईन घेतले. अशा प्रकारे एक लाख ऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी तुषार हिप्परगे याच्याविरुद्ध भारतीय दंडविधान चारशे वीस प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा अधिक तपास जेऊघाले हे करत आहेत.
निलंगा शहर हे शांतताप्रिय व सर्वधर्म समभाव जोपासणारे शहर असल्याने आगामी ईद उत्सव व जयंती शांततेत साजरा करण्याचा निर्धार शांतता कमिटीच्या बैठकीत करण्यात आला.
निलंगा शहर हे शांतताप्रिय व सर्वधर्म समभाव जोपासणारे शहर असल्याने आगामी ईद उत्सव व जयंती शांततेत साजरी करण्याचा निर्धार शांतता कमिटीच्या बैठकीत करण्यात आला. आगामी रमजान ईद, महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, श्री रामनवमी व इतर सण उत्सवाच्या अनुषंगाने शनिवार दिनांक सहा एप्रिल रोजी निलंगा पोलीस ठाण्यात शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन काटेकर हे होते. पोलीस निरीक्षक बाळकृष्ण शेजाळ, पोलीस उपनिरीक्षक सुनील पल्लेवाड आदी मंचावर उपस्थित होते. यावेळी बोलताना डीवायएसपी डॉक्टर नितीन कटेकर म्हणाले, सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन आगामी ईद सण उत्सव शांततेत साजरे करावेत. लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही याची योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन केले. पोलीस निरीक्षक बाळकृष्ण शेजाळ म्हणाले, आगामी सण उत्सव, ईद व जयंती मिरवणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. जयंती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी बळजबरीने देणग्या न घेता स्वेच्छेने लोकवर्गणी स्वीकारावी. यावेळी उपस्थित सर्व प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी, जयंती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनेनुसार निलंगा शहराच्या शांततेच्या वातावरणाला गालबोट लागू न देता आगामी ईद, जयंती व सण उत्सवात साजरे करावेत आणि शांततेत साजरे करावेत असा एकमताने निर्णय घेतला. या बैठकीत शांतता समिती सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, पोलीस मित्र, पोलीस पाटील, महिला दक्षता कमिटी सदस्य, सर्व जयंती मंडळांचे अध्यक्ष व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. पोलीस उपनिरीक्षक सुनील पल्लेवाड यांनी आभार मानले.
दया करा, क्षमा करा आणि कृपा करा असे प्रतिपादन स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांनी केले.
दया करा, क्षमा करा आणि कृपा करा. मनुष्य जीवन हे राग, लोभ, मदमत्सराने भरलेले आहे. त्यामुळे त्यागात जे सुख आहे ते लोभात नाही, असे स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांनी वेरूळ येथे सद्गुरू अक्काताई महाराजांच्या नाथ आश्रमाच्या वतीने आयोजित नवनाथ कथेत बोलताना केले. आज पाच एप्रिल रोजी नवनाथ कथेचा पाचवा दिवस होता. या नवनाथ कथेत नाथ भक्ती रसात न्हावून निघत असून आनंदाचा भक्तिमेळा नवनाथ कथेत भाविक घेत असून जालिंदरनाथ यांचा अध्याय या नवनाथ कथेत सुरू आहे. यावेळी हजारो भाविकांची दररोज उपस्थिती असते. जास्तीत जास्त भाविकांनी नवनाथ कथेचा लाभ घ्यावा असे नाथ आश्रमाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
जिंतूर येथील विवेकानंद गुरुकुलची विद्यार्थिनी कुमारी अस्मिता अशोक खिल्लारे नवोदय प्रवेश पात्र झाल्यामुळे तिचा सत्कार करण्यात आला.
जिंतूर येथील विवेकानंद गुरुकुलची विद्यार्थिनी अस्मिता अशोक खिल्लारे ही नवोदय प्रवेश पात्र झाल्यामुळे तिचा सत्कार दाभा येथील कॉन्ट्रॅक्टर महेशराव सांगडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्राध्यापक संजय घुगे, प्राध्यापक लक्ष्मण वाघ, नागरेसर तनपुरे, बाबासाहेब खिलारे, आनंदराव घुगे, बालाजी घुगे, विठ्ठल घुगे, सचिन घुगे, प्रकाश मांदळे, उत्तम गुहाडे, पांडुरंग खिलारे यांच्यासह शिक्षक पालकवर्ग उपस्थित होता.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर.
निवडणुका निर्भय निपक्षपणे पार पाडण्यासाठी सर्वांनी दक्षतापूर्वक काम करावे. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवारांच्या आढावा बैठकीत सूचना. लोकशाही बळकटीकरणासाठी नवमतदारांचा सहभाग महत्त्वाचा. स्वीपचे नोडल अधिकारी सुनील ठोंबरे यांचे सोलापूर विद्यापीठात मतदार जागृती कार्यक्रमात आवाहन. सोलापूर जिल्ह्यात टंचाई उपाययोजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. जिल्ह्याचा टंचाई कृती आराखडा सादर करण्याचे विभागीय आयुक्तांनी दिले आदेश. आणि बी फार्मसीला प्रवेश मिळवून देण्याच्या बहाण्याने लाखोंची फसवणूक. तुषार हिप्परगे विरोधात फसवणुकीचा गुन्हा झाला दाखल.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.